तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, आपण आज मुंबई या ठिकाणी आहोत, आझाद मैदानाकडे आपण चाललेलो आहोत. सध्या चेंबूर या ठिकाणी एका गणेश मंडळाने मराठा बांधवांची थांबण्याची आणि जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तिकडे हावळे पाटील देखील आहेत, ते देखील यांच्या संपर्कात आहेत. काय सांगाल पाटील, काय सध्या सिच्युएशन आहे इकडे?
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण कालपासून चालू झालं. सहाच्या सहा कोटी मराठे हे मुंबईला आलेले आणि प्रचंड हाल हे मराठ्यांचे हे होत आहेत. पण मराठे ऊन, पाऊस, वारा किंवा कुठली व्यवस्था जर मुंबईला झाली नाही तरी मराठे सक्षम आहेत. आमचे मुंबईकर मराठे जे आमच्या गावखेड्यातून या मुंबईमध्ये येऊन स्थायिक झालेले मराठे यांनी यांनी आमची या ठिकाणी राहण्याची व्यवस्था असेल, पिण्याच्या पाण्याची असेल, आंघोळीची असेल आणि जेवणाची असेल. गणपती जरी आम्ही बसवले नाही पण मुंबईत जे गणपती बसवलेले त्या गणपतीच्या ठिकाणी या बांधवांनी आमची राहण्याची व्यवस्था केली. अहो अरे हे खरं खा जागल्या मिठाला आहे. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं सगळे म्हणतात मराठा ओबीसी वाद आहे. या ठिकाणी हे वैजनाथ मित्रमंडळ आहे. या ठिकाणी वंजारी समाज, मराठा समाज, दलित समाज असे सगळ्या जाती धर्माचे बांधव या वैजनाथ मित्रमंडळामध्ये आणि आमचा गाव खेड्यातून आलेला मराठा या मराठ्यांची या ठिकाणी सोय केलेली आहे. आम्हाला कसली अपेक्षा नाही. मनोज जरांगे पाटील यांना आमरण उपोषण करण्याची परवानगी वाढवून देण्यात यावी. मनोजदादा सांगत नाही तोपर्यंत किती जरी हाल आमचे झाले आम्ही मुंबई सोडणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही आमच्या घरच्यांना तोंड दाखवू शकत नाही.
तर काय काय सांगाल बाबा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही परभणी जिल्ह्याहून आलो.
अच्छा,
आमचे बेहाल होऊ लागले.
हाल होत आहेत तुमचे, मला दिसतंय.
हा, पाणी नव्हतं तिथं,
मुंबईचं वातावरण कसं वाटतं? येतो एका एका विषयावरती येतो. आता इकडं दमट वातावरण आहे.
जाम आहे, अगदी जाम आहे, दमट.
तुमचं वय किती आहे?
माझं वय पासष्ट.
पासष्ट वर्ष वय आहे.
हो
साठ पासष्टच्या दरम्यान दम्याचा त्रास किंवा श्वसनाचा त्रास असा बऱ्याच मंडळींना होतो.
हो, आहे ना,
तुम्हाला काही त्रास आहे का?
आहे ना, तरी
मग आता या दमट वातावरणामध्ये तुम्ही इकडं आलात, तुम्हाला जास्त घाम येतोय, तुमचा बीपी हाय होऊ शकतो, तुम्हाला श्वास घेण्यासाठी तकलीफ होऊ शकते, या गोष्टींची जाणीव आहे का तुम्हाला?
हो हो ना, हो हो, बरोबर आहे, हो ना, आहे, जाणीव आहे. पण जोपर्यंत दादा इथून जा म्हणत नाही तोपर्यंत आम्ही इथंच राहणार आहेत. आमची पूर्ण व्यवस्था तिकून आणलेली, आमचे तिथं हाल होऊ लागले म्हणून आम्ही इथं इकडं आलेलो.
हो सर, या बाबांना आरक्षणाची गरज आहे का सरकार? या बाबांना आरक्षणाची गरज नाही. पण बाबाचं वय पासष्ट आहे. आजपर्यंत बाबांनी जे हाल पाहिलेले आणि बाबा कशासाठी आले तर माझी येणारी पिढी, माझे नातू, माझे पंतू यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
बस.
आणि जेव्हा इतिहास लिहिला जाईल मराठा आरक्षणाचा, या बाबाचा उद्देश असा आहे की माझं नाव सुवर्णाक्षराने लिहिलं पाहिजे. कारण आम्ही मराठवाड्यातली माणसं, ज्या वेळेला मराठवाड्याचा रणसंग्राम झाला, मुक्ती संग्राम झाला, त्यावेळेला जे लढले त्यांना स्वातंत्र्य सैनिक मानलं गेलं. आम्ही आज लढतोय मराठवाड्यातले सुपुत्र. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे, आम्हाला आरक्षण सैनिक म्हणून आम्हाला म्हणलं जावं. येणाऱ्या पिढीनं आमचं गौरवानं नाव घेतलं पाहिजे.
बाबा, या मुंबईमध्ये दमट वातावरण आहे, ह्या या वातावरणाचा तुम्हाला काही अनुभव आहे का, किंवा याच्या आधी तुम्ही मुंबईत आलायत का कधी?
आलतोच नाही ज्यावेळेस.
अच्छा, आले होते.
हो.
पण आता त्यावेळेस तुम्ही सोयीने आलेला असाल, पण आता काही सोयी तुमची इकडे होती आहे का?
हो हो ना. आता काही सोय होत नाही.
वॉशरूमला जायची, टॉयलेट वगैरेचं काय हे बांधव करतायत का?
नाही, काही नाही.
तुमचे समाज बांधव, आपले सगळ्यांचे समाज बांधव करतायत करतायत का?
करतेत ना, करायलेत ना, म्हणूनच इथं आलोत ना आम्ही.
अच्छा, अशा आपल्या बांधवांमुळेच ही सोय होती.
सोय व्हायला हा? हो.
प्रशासनाकडनं काही सोय तुम्हाला मिळाली आहे का?
काही सोय नाही, काही नाही.
अच्छा, तर अशा पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी इकडे आहेत. आणखी देखील काही मंडळी आपल्यासोबत आहेत. हां, काय सांगाल दादा, काय म्हणणं आहे तुमचं?
मी राजभाऊ गिरी आहे, मी ओबीसी स्वतः आहे.
बर बर
आमच्या गावातून सर्व लोक, आमचं मानकादेवी परभणीपाशी.
कुठलं गाव तुमचं? परभणीजवळ. अच्छा
हां, आम्ही इथं राहणारे आहेत, वैजनाथ सेवा मंडळ, बरोबर.
अच्छा.
इथं आम्ही सगळ्याची सोय केलेली आहे. मी ओबीसी असून सुद्धा माझ्या घरी वीस माणसाची सोय केली, झोपाय मिपायची खोल्या मिल्यावर. आणि आम्ही सर्वांनी, अरुण इंगळे असतील, आमचे वैजनाथ सेवा मंडळ सगळे, हे सगळे सदस्यांनी सर्वांना जितक्या होईल त्या
किती सदस्य आहेत तुमच्या गणपती मंडळात?
तरी दोनशे तीनशेच्या आसपास आहेत.
तीन एकशे सदस्य आहेत, सगळे मराठवाड्यातले.
हां, हो आहेत. हो, सगळे मराठवाड्यातले, बीड, परभणी, नांदेड असे, म्हणजे लातूर असे सर्व सर्व सगळीकडे लोक आहेत आणि सर्व समाजाचे आहेत. म्हणजे वांजारी असतील, मराठा असतील, हाटकर असतील, धनगर, म्हणजे सर्व सर्व बारा अठरा पगड जातीचे लोक राहतात. गुन्हा गोविंदानं इथं कोणालाही कोणाचा त्रास नाही, काय नाही. आणि आमच्याही घरी हे मरा हे आमच्या गावचे सरपंच सुभाष देवकोते हे गरड आहेत, हे सुद्धा आलेले आहेत. ह्याने गावाकडून एक टेम्पो भरून आणलेला आहे, त्याची सुद्धा सोय सगळ्या मंडळाने केलेली आहे. म्हणजे
असे किती मंडळ असतील बरं या मुंबईच्या आसपास की जे मराठा बांधवांची सोय करतात, एक तुमचा अंदाज?
इथं जवळपास माझ्या अंदाजाने तीस चाळीस मंडळ असतील जवळपास.
हे गणपतीमध्ये मराठा बांधवांची गर्दी होईल, गणपतीमध्ये त्रास होईल असं जे काही बोलणार आहेत, तर तेच गणपती मंडळ आता मराठ्यांच्या सेवेला उभे राहिलेत, काय वाटतं तुम्हाला?
मग त्याच्या सर्वांना त्या ठिकाणी आनंद आहे ना, म्हणून दादा जरांगे पाटील बसलेत. आपल्याच्यानं जे काय सेवा घडती, बरोबर, गर्दी ट्रॉफी काढून देणं असन, कोणाला बसवणं असन, कोणाला पाणी देणं असन, कोणाला नाश्ता देणं असन, जे काय असन ते सर्व ज्याच्या त्याच्या पद्धतीनं करतात.
तुम्ही ॲम्ब्युलन्स दाखवू शकता. हे बघा, कसल्याही पद्धतीचा ॲम्ब्युलन्सलाही आम्ही त्रास देत नाही. आमच्या गाड्या सु सुखकर ॲम्ब्युलन्स या ठिकाणून निघालेली आपण बघू शकताय.
ठीक, काय हरकत नाही.
म्हणजे एकंदरीत कोणाला त्रास नाही इथं.
म्हणजे तुम्ही सगळेजण मिळून या सगळ्यांची व्यवस्था करत आहात.
हो हो.
ठीक, हरकत नाही. तर काय काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही गंगाखेडून आलो, बंशीधर शिंदे.
काय नाव तुमचं? शिंदे.
हां, तर मी मी पहिल्यांदा हे वैद्यनाथ सेवा मंडळाचं एवढं अभिनंदन करतो की भयानक अभिनंदन करतो.
अच्छा,
आम्ही ते कोणता सेतू, कोणता अटल सेतू पूल म्हणतात ना, तिथं आम्ही दोन दिवस लटकलो. आम्हाला पाण्याची सुविधा नाही, काहीच नाही. पोलीसवाल्यांना आम्हाला तिथं अडवलं, काहीच नाही, वर अडकलो. मग तिथून कसं बसं आलो. मग एक यांचा वैद्यनाथ सेवा मंडळाचा सदस्य आम्हाला तिथं रोडवर भेटला त्या उड्डाणपुलापाशी. मग त्यांनी आम्हाला इथपर्यंत आणलं आणि इथपर्यंत आणल्याच्या नंतर त्यानं रात्री एवढी सुविधा दिली आम्हाला, एवढी सुविधा दिली की खूप पाणी दिलं, सगळं दिलं.
काय सांगाल सर, का कशा पद्धतीची सु सुविधा इकडे तुम्हाला प्राप्त होतीये?
नाही नाही खरोखरच आम्हाला ह्या स्थानिकच्या मुंबईच्या लोकांना, ह्या मंडळ असतील, माध्यम असतील, पण ह्या ग्रामीण भागातले लोक खूपच अडाणी असतात. ह्याला शौचालयाला जायचं कळत नाही, लघवीला जायचं कळत नाही. पण ह्या इथल्या बांधवांना प्रत्येक ठिकाणी उभं राहून
त्यांना ते सांगितलं, दाखवलं की इकडे शौचालयाचं
त्यांना सांगितलं आणि दाखवलं, इथं शौचालय आहे, इथं लघवीला आहे. खरोखरच उघड्यावर कुठं जाऊ नयेस म्हणून ह्या इथल्या स्थानिकच्या मुंबईतल्या लोकांनी, आणि खरोखर आम्हाला दोन दिवसापासून जे आम्ही लटकलो तिथं, आम्हाला चोवीस तास एक रात्र आणि गीळ पाणी देखील प्यायला मिळालं नाही.
उघड्यावर कुठे जाऊ नये.
कारण त्या उड्डाण पुलाच्या बाजूला वाहनं जाणं जाम एवढं झालं, चोवीस तास जाम होतं, का इकडे तिकडे माणसाला जाताना त्रास येतात. त्याच्यामुळं आम्हाला रात्री या मंडळानं रात्री अकरा साडे अकरा वाजता आम्हाला घेऊन आम्ही जवळपास नाही नाही आमचे काल काय झालं, आठ नऊ आठ वाहनं पुढं गेले ते काल, आणि रात्री आठ आठ वाहनामध्ये आता त्या दीडशे एक लोक असतात पहिल्या, आता आम्ही दीडशे लोक आहेत तिथं.
किती किती लोक आहात तुम्ही? किती मंडळी? तीन टेम्पो. आठ वाहनामध्ये किती मंडळी असतील? तुम्ही सर्व किती आहात? सगळे दीडशे आहात.
हो, झाली इथं सोय.
दीडशे जणांची सोय झाली इकडे आंघोळ.
इथल्या परिसरात लोकांनी जिकडे तिकडे पांगापांगी झाली, एका ठिकाणी होत नाही इथं, कारण इथं इथं आम्हाला पांगापांगी करून देणं पाठवलं, त्या मंडळाकडे ह्या मंडळाला, ह्या शंभरला आमचे दोन अडीचशे लोक इथं बाजूला गेले सगळे.
हां, डिस्ट्रीब्यूट केले आणि त्यांची व्यवस्था करून या मंडळींचेच आभार.
ह्या मंडळीच्या इकडे आमच्या इकडे लोकांनी हे नाही असून स्थानिकच्या लोकांनी.
काय काय म्हणणं तुमचं, काय सांगायचं
माझं म्हणणं एवढंच आहे की हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावानं आपला महाराष्ट्र ओळखला जात आहे आणि त्या मराठी माणसाला जर आरक्षण नसेल तर ही शोकांतिका एका गोष्टीची विचार केला तर आमचा मराठी बांधव विचार करायचं झालं तर दोन किलोमीटर बाथरूमला जावं लागायलंय आणि एक दुसरा विचार करायचं झालं तर ह्या शासनानं बाथरूमला सुद्धा लॉक टाकलंय. आमची एवढीच इच्छा आहे की शासनानं आमची
तुम्हाला? निदर्शनात आलं तसं बाथरूम लॉक आहेत
हो भरपूर बाथरूमला लॉक आहे इथं आणि आंघोळीला जरी करायचं विचार झालं तर चार चार पाच पाच किलोमीटर जावं लागायला.
कुठे कुठे?
आम्ही काल सुद्धा आंघोळ केली नाही तरी आमच्या गावकऱ्यांनी सर्व मिळून इकडे
बाथरूम लॉक आहेत हे तुम्हाला कुठे निदर्शनात आलं, कोणत्या ठिकाणी?
तिकडच्या साईडला चालू आहेत महाराज बाथरूम लॉक सर्व.
अच्छा,
हा मग त्या आझाद मैदानाकडे जातो मी आणि काय काय आणखीन मराठ्यांचा पार्किंग सुद्धा नाही इथं. आणि सांगाली तिथं पार्किंग आहे तिथं पार्किंग आहे, नेमका मुद्दा सांगत आणि सर्व मराठ्याला इकडे जा तिकडे जा सगळं हे करून दिले तर. आणि एक विचार जर सांगायचं झालं तर मराठी बांधवाविषयी जर सांगायचं झालं तर आमचा एक मित्र आहे, त्याला तीन मुली दा आणि दोन एकर शेती आहे. मग त्यांना काय करायचं, एक एकाला जर विचार करायचं झालं तर तीन तीन लाख रुपये एका एका मुलीचे भरायचे म्हणलं तर वर्षाचं उत्पन्न दोन एकरमध्ये किती आहे? हा फक्त आमची कळकळीची विनंती की शासनानं आमची दखल घ्यावी आणि हा महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा आहे आणि आपण पण सगळे मरा मराठी बांधवाला जर शिवाजी महाराजांच्या मावळ्याला जर आरक्षण भेटत नसेल तर ही शोकांतिकाच आहे ना. अठ्ठावन्न मोर्चे झाले आपले, पण असा मोर्चा एकही झाला नाही.
इतकी बे- हे परिस्थिती बेकार करून टाकली या शासनानं. आणि सर्व दुकानं बंद करायला सांगितले त्या शासनानं की जिकडे जावं तिकडे जर विचार करायचं झालं तर सर्व दुकानं बंद आहेत फक्त.
तुम्हाला अजून एक सांगायचं, अजून अजून एक जर सांगायचं, गावखेड्यात आम्ही कसं एकीनं राहतो. मराठा ओबीसी वाद काही लोक लावण्याचा प्रयत्न करतात, तर या ठिकाणी आता तुम्ही बघू शकताय, हे मुंबईतील आमचा मराठा समाज बांधव आहे. मेट्रोपॉलिटन सिटी असो कुठे असो, कुठेच जातीवाद नाही साहेब. हा जातीवाद हे काही लोक
काय काय सांगाल दादा, कशा पद्धतीचं इकडे सगळं नियोजन होतं?
एक वैद्यनाथ सेवा मंड वैद्यनाथ सेवा मंडळाचं एक अं, सगळं मंडळ आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्या जातीचे आहेत.
तुम्ही मुंबई स्थायिक आहात, सदस्य,
दीनानाथ केंद्रे आहे मी. इथं मराठी राहतात, वंजारी राहतात, हटकर मराठी सगळे राहतात, पण कसलाही इथं जातीवाद नाही.
तुम्ही परळीचे आहात.
हा, कसलाही जातीवाद
परळीमध्ये खूप मोठं सध्या समाजकारण आणि राजकारणाच्या बातम्या तुम्ही बघतच असाल, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, काही नाही, आमच्यात जातीवाद नाही, काही नाही. सगळे गोविंदा गोविंदानं राहतात आम्ही.
तिकडं काय व्हायचं, तिकडं परळीत किंवा बीडमध्ये काय व्हायचं?
तिकडं काही नाही, तिकडं पण काही नाही.
अच्छा,
असं राजकारण लोकांनी फक्त हे करत राहिलेत, बाकी कुठं जातीवाद नाही, काही नाही आमच्या.
ते ग्राउंड लेवलला तशा काही
हे काय हे सगळे आमचे सगळे बांधवच आहेत नाही.
ग्राउंड लेवलला काय प्रॉब्लेम?
हे वंजारी आहेत,
अहो, कुठं आम्ही काही जरी झालं तरी त्यांच्या घरी जातो आम्ही, ते आमच्या घरी येतात, असं काही नाही,
हे स्वतः
हे मराठा.
कुठंही जातो येत नाही.
केंद्रीय आडनाव आहे त्यांचं, ते वंजारी समाजातून येतात. गावखेड्यात आता मुंबई मुंबई या ठिकाणी आम्ही आहोत. मराठा आरक्षणाची मागणी करण्यासाठी आम्ही मुंबईला आलेलो आहोत आणि आमचा ओबीसी भाऊ हा आमच्या पाठीशी धावलेला आहे. तसंच इथं मुस्लिम समाज आमच्या पाठीशी आहे, दलित समाज आहे, सगळेजण आमच्या पाठीशी आहे. सरकारला एवढी विनंती आहे, आम्ही कुठल्या जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात नाही नव्हतो, नाही. तुम्हाला याच्यातून कसा मा तोडगा काढायचा, कसा मार्ग काढायचा हे तुमच्याकडे आहे. आम्ही आमच्यात आपसापसात भांडणार नाही. मनोजदादा आमचे खंबीर आहे, ते उपोषणाला बसलेले. सरकार आणि मनोजदादा जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. आमची किती गैरसोय जरी झाली, खाण्याची असो कशाची असो, आम्ही आमचे ट्रकाच्या ट्रक भरून बोलवलेले, आम्ही आमचं जीवन जगतो.
तर अशा पद्धतीनं इकडे.